की प्रकाशक हा नॉर्मली प्रास्ताविक करतो, परंतु मी आज बोलणार आहे तो सुहास शिरवळकर या माझ्या मित्राविषयी बोलणार आहे. सुहासची आणि माझी मैत्री किती वर्ष असं तुम्हाला सांगितलं तर आश्चर्याचा धक्का बसेल की ती अठ्ठेचाळीस वर्ष. म्हणजे अशी की मी अठ्ठेचाळीस वर्षाचा असताना सुहास गेला, म्हणजे माझ्या जन्मल्यापासून ते मी अठ्ठेचाळीस वर्षाचा होईपर्यंत. कारण शिरवळकर राम मंदिरातच आम्ही राहायचो. माझं बारशाला जे फोटो काढलेले होते त्यात सुहासचा फोटो आहे. तर तिथपासून ते अठ्ठेचाळीस वर्षाचा आमचा सहवास. या अठ्ठेचाळीस वर्षामध्ये आम्ही सगळ्या प्रकारचे सगळ्या प्रकारची ज्याला म्हणता येईल भूमिका ती साकारली. घनिष्ठ मित्र, घनिष्ठ शत्रू, भांडणं, गळ्यात गळे, पार्ट्या, मित्रत्व, प्रचंड प्रवास, राग, लोभ, मत्सर, भांडणं, सगळं काही केलं सुहास बरोबर, पण जिव्हाळा कधीही संपला नाही. असा सुहासचा आणि माझा संबंध होता. लहानपणी त्याची दादागिरी मी सहन केली, ते साधारणपणे माझ्या वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत. मी अठरा वर्षाच्या असताना सुहासची दुसरी कादंबरी कोवळी हे दिलीपराजने प्रकाशित केली. साल होता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. अठ्ठ्याहत्तर सालापासून दोन हजार तीन पर्यंत, अकरा जुलै दोन हजार तीन अचानक सुहास गेला. तोपर्यंत सुहासने माझी दादागिरी सहन केली. अशी आमच्यातलं हे नातं होतं. सुहास विषयी किती आठवणी सांगायच्या, कितीतरी आठवणी सुहासच्या आहेत. सुहासचं घराणं, शिरवळकर बुवांचा सुहास मुलगा रामचंद्र बुवा शिरवळकर, रामचंद्र बुवा आणि त्यांचे बंधू म्हणजे सुहासचे काका, ते दोघंही अत्यंत उत्तम कीर्तनकार होते. त्यामुळे सुहासचे मोठे बंधू दामोदर बुवा आणि सुहास या दोघांमध्येही कीर्तनाची आवड ही निर्माण झाली. किंवा बाळकडू म्हणा किंवा अनुवंशिकपणामुळे म्हणा किंवा वडिलांच्याकडनं आलेले गुण म्हणा, सुहास खूप लहान वयात, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण कीर्तन करू लागला होता. आणि सुहासने कीर्तन केली. रामजन्म असेल, हनुमान जयंती, याला सुहासचं कीर्तन हमखास असायचं. आमच्या वाड्यामध्ये तळ मजल्यावर राम मंदिर होतं. पहिल्या मजल्यावर सुहास राहायचा आणि दुसऱ्या मजल्यावर आम्ही राहायचो, म्हणजे सुहासच्या डोक्यावर मी होते. परंतु शिरवळकर राम मंदिरात खालच्या बाजूला कीर्तन असायचे आणि आम्ही मुलं मुलं हे कीर्तन ऐकत बसायचो. सुहास उत्तम कीर्तन करायचा. गाण्याचं फार अंग नव्हतं सुहासला, गाण्याची प्रचंड आवड होती, मात्र गाण्याचं अंग फार कमी होतं, पण गोष्टी रंगवून सांगण्याची हातोटी होती जी कीर्तनकारांमध्ये लागते. आणि मला असं वाटतं की सुहासचा कादंबरीकार म्हणून जन्म हा कीर्तनातून झाला असा माझा याविषयीचा माझा अगदी ठाम मत आहे. ही कीर्तनं करत असतानाच नंतर सुहास शाळा मास्तर झाला. शाळेमध्ये त्यांनी तीन वर्ष तीन चार वर्ष शाळेमध्ये नोकरी केली, पण त्याचं मन रमेना. एक दिवशी त्यांनी एक कादंबरी लिहिली. माझे वडील प्राध्यापक दखे बर्वे, त्या काळातले मोठे लेखक आणि प्रोफेसर. माझ्या वडिलांना त्याच वाड्यात आम्ही राहत असल्यामुळे माझ्या वडिलांचा विद्यार्थी शिरवळ सुहासची आणखीन एक गंमत सांगायची. माझ्या आईची शाळा सुभाष प्राथमिक विद्यालय, आजही ती शाळा आहे. या शाळेचा सुहास हा पहिला विद्यार्थी आणि नंतर नानावाड्यामध्ये माझ्या वडिलांचाही सुहास विद्यार्थी आणि लेखनासाठी तो वडिलांना गुरु मानायचा. त्यामुळे सुहास शिरवळकर हा माझ्या आई आणि वडील या दोघांचाही विद्यार्थी. तर सुहास ती कादंबरी माझ्या वडिलांना दाखवली. छोटी खानी कादंबरी होती, सत्तर ऐंशी पानाची. सुहासचा वय असेल सोळा वीस वर्ष. ती कादंबरी वाचल्यावर माझे वडील सुहासला म्हणले होते की तू आता काय करणारस पुढे? तो म्हणला मी नुकताच शाळा मास्तर म्हणून कुठेतरी कोकणामध्ये तो रोहा वगैरे कुठेतरी तो शाळा मास्तर म्हणून गेला होता, तिकडं मी रुजू होणार आहे. तो म्हण वडील म्हणले की तू शाळा मास्तर होणार नाहीयेस, तू कादंबरीकार होशील. आणि ते बोलणं खरं झालं. मला सुहासने हा प्रसंग अनेक वेळा सांगितला की भाऊ, माझ्या वडिलांना भाऊ म्हणायचं सगळेजण, भाऊंनी मला सांगितलं होतं की तू कादंबरीकार होशील. आणि दोन तीन वर्ष सुहासने तिथं नोकरी केली, पण त्याचं मन काही रमलं नाही. तो परत पुण्यात आला आणि त्यांनी रहस्यकथा लेखनाला सुरुवात केली. सुहासने त्यावेळेला अनेक उद्योग केले. म्हणजे ऑर्केस्ट्रा काढला होता सुहासने. कीर्तनकार जसा होता, एखाद्या कीर्तनकाराने ऑर्केस्ट्रा कंपनी काढायची फार विलक्षणच होतं. म्हणजे ती ऑर्केस्ट्रा कंपनी काही चालली नाही, त्यात पैसे अजिबात मिळाले नाही, पैसे घालवले त्यांनी. पण डांगे नावाची एक मुलगी आयुष्यभरची साथीदार म्हणून मिळाली. ती म्हणजे सुगंधा वहिनी. तर त्यामुळे अशा तऱ्हेची ऑर्केस्ट्रा कंपनी ही फायद्यात गेली. तर पहिली रहस्यकथा सुहासने लिहिली, ती छापून आली. त्यावेळेला गुरुनाथ नाईक, माया सामंत हे सगळे आघाडीवरचे रहस्यकथाकार होते. लोक म्हणायचे सुहासला की तुझा या सगळ्यांपुढे कसा काय पाठ लागणार. सुभाष शहा म्हणून एक तासगावला राहणारे मोठे रहस्यकथाकार होते. त्यावेळेला गुरुनाथ नाईक दोन किंवा तीन नंबरला होता, पण सु सुभाष शहा एक नंबरला होता. माया सामंत, सुभाष शहा, गुरुनाथ नाईक या सगळ्यांपुढे सुहास तुझा पाठ काय लागणार. पण बघता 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 सुहासने रहस्यकथामध्ये जम बसवला स्वतःचा. हा काळ होता साधारण अडुसष्ट सत्तर सालचा. आणि सुहासच्या रथा रहस्यकथा एकामागोमाग एक यायला लागल्या. सागर पब्लिकेशन औंधकर हे सुहासला भेटलेले अत्यंत उत्कृष्ट हे असे प्रकाशन. यांनी सुहासच्या शेकडो रहस्यकथा काढल्या. मी शेकडो हा शब्द तुम्हाला सांगतो, आश्चर्य वाटेल तुम्हाला. त्यावेळेला सुहासने माझ्या आईवडिलांना घरी येऊन सांगितलं होतं की मी लेखन हीच माझं उपजीविकेचं साधन करणार आहे. तेव्हा सुहासची आई आमच्या घरी येऊन म्हणाली होती, काहीतरी त्याला समजावून सांगा, लेखन हे कधी उपजीविकेचं साधन असू शकतं का? म्हणजे ही खरोखर त्यावेळेची परिस्थिती होती आणि आजचीही आहे. तर <clears throat> परंतु सुहासला स्वतःच्या पोतडीमध्ये किती आहे किंवा स्वतःच्या जमिनीच्या आतमध्ये किती खजिना लपवून ठेवलाय, किती खाणीमध्ये आपल्या लपवून ठेवलाय आपण, हे फक्त त्यालाच माहीत होतं. आणि त्यांनी लेखनाला सुरुवात केली. सागर पब्लिकेशनच्या औंधकरकडे सुहास व्हीपीनी कादंबरी पाठवायचा. तुम्हाला आश्चर्य वाटेल. सुरुवातीला सुहासला अनेक प्रकाशकांनी फसवलेलं होतं, पण इथं ती खमकी त्याची बायको बसलेली आहे, त्याच्यामुळे सुहास, नाहीतर सुहासला कधीच कादंबरी लेखकांना पैसे मिळाले नसते. व्हीपीनी पाठवण्याची कल्पना औंधकरांची आणि वहिनींची. तुम्हाला खोटं वाटेल, सुहास सकाळी कादंबरी लिहायला सुरुवात करायचा, वहिनी त्याला आमच्या वाड्यामध्येच एक पहिल्यांदा एक बिल्डिंग होती आणि मागच्या बाजूला दुसरी होती, मध्ये अंगण होतं, सगळे मातीच्या बिल्डिंग, मातीची चार मजली, मागच्या बाजूला चौथ्या मजल्यावर जायला सुद्धा तुम्हाला भीती वाटेल अशा ठिकाणी सुहासची लिखाणाची खोली होती. रहस्यकथामध्ये शोभेल अशी खोली.
तिथे वहिनी त्याला बाहेरनं कडी लावून बंद करायची आणि त्यानंतर लिखाण सुरू व्हायचं. मी भेटायला जायचो, मला कसं माहिती आहे, बाहेरनं कडी बघून निघून यायचो. वहिनी मला खालच्या पहिल्या मजल्यावर परत त्यांचंच घर होतं, तिथं विचारल्यावर त्या सांगायच्या की अरे जा तू दार उघडून आत आहे तो, इतर प्रकाशक त्रास देऊ नये म्हणून मी बाहेरनं कडी लावून टाकली. तर अशा तऱ्हेने सुहास सकाळी बसायचा लिहायला, तुम्हाला खोटं वाटेल, बारा बारा तास लिहून दुसऱ्या दिवशी रात्री कादंबरी पूर्ण करून तिसऱ्या दिवशी सकाळी व्हीपीने ती साताऱ्याला पाठवायचं. महिन्यातनं चार पाच, काही वेळेला सहा सहा कादंबऱ्या सुहास लिहायचा, रहस्यकथा लिहायचा आणि तो साताऱ्याला पाठवायचा. हा प्रकार सुहासने दहा वर्ष केला तब्बल. एकोणीसशे ऐंशी साली सुहासने, मी विसरलो नाव, पण बहुतेक कलाप्रसाद मंगल कार्यालय, बरोबर आहे ना, कलाप्रसाद मंगल कार्यालयामध्ये एक जंगी जेवण दिलं दुपारी सगळ्यांना. सगळे प्रकाशक बोलवले, त्यावेळेचे महत्वाचे लेखक बोलवले, त्याला काही नेहमी येणारे वाचक बोलवले आणि तिथं सुहासने घोषणा केली. त्यावेळेला एकोणीसशे ऐंशी साल होतं ही गोष्ट, एकोणीसशे ऐंशी सालचा नोव्हेंबर महिना. त्यावेळेला सुहासनी, त्यावेळेला सुहास टॉपचा रहस्य कथाकार होता, त्यांनी सगळ्यांना मागे टाकलं होतं, एक नंबरचा रहस्य कथाकार सुहास होता. त्यावेळेला सुहास शिरवळकरनी तिथे घोषणा केली की मी आज शेवटची रहस्यकथा आत्ता औंधकरांकडे देतोय आणि मी रहस्यकथा लेखन सोडलं, यापुढे मी रहस्यकथा लिहिणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळला बातमी होती की सुहास शिरवळकरांनी रहस्यकथा लेखन सोडलं, टॉपवर असताना. हा निर्णय घ्यायला भयंकर धाडस लागतं मित्रांनो. तत्पूर्वी सुहासनी एकोणीसशे सत्याहत्तर साली कादंबरी लेखनाला सुरुवात केली होती, सामाजिक कादंबरी लेखनाला. पहिल्यांदा मुक्ती ही कादंबरी त्यांनी लिहिली. अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी कोवळीक ही कादंबरी लिहिली, कोवळीक दिलीपराजांनी प्रकाशित केली. त्यानंतर पहिल्या दहामध्ये सहा कादंबऱ्या या दिलीपराजांनी प्रकाशित केल्या. पुढच्या त्याच्या वीस कादंबऱ्या जेव्हा झाल्या तेव्हा चौदा कादंबऱ्या तब्बल दिलीपराजने प्रकाशित केलेल्या होत्या. आज अखेर आम्ही सुहास शिरवळकरच्या कादंबऱ्या प्रकाशित करतोय. तुम्हाला खोटं वाटेल की आजही वर्षाला साठ ते सत्तर कादंबऱ्यांच्या आवृत्त्या सुहास शिरवळकरांच्या या येत आहेत. आज दुनियादारीची एकोणीसावी आवृत्ती आम्ही छापतो, समांतरची आठवी नववी आवृत्ती आम्ही छापतो. अनेक पुस्तकं की ज्याची चौथी, पाचवी, सातवी, आठवी या कादंबऱ्या ह्या छपायचं काम हे चालू. मगाशी प्रबोधनी सांगितलं तशी वाचकाला खिळवून ठेवायची विलक्षण हातोटी.
कथानकातनं गुंफत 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 पुढे जायचं. जो बॅकग्राऊंड घेतलेली असेल, उदाहरणार्थ वास्तविक कादंबरी, बॅकग्राऊंड त्याच्या जाहिरातीची हे बॅकग्राऊंड आहे, असं वाटतं की या माणसाने केवढा मोठा जाहिरात व्यवसायाचा अभ्यास केलेला आहे असं वाटतं. असं प्रत्येक कादंबरीच्या बाबतीत असं असायचं की तुम्ही, अर्थात तुम्ही सगळे वाचक आहात, तुम्हाला मी म्हणतो आहे नक्की पटत असेल, त्यामुळे वाचक त्याच्यात गुंतत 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 जातो. कादंबरीचा सगळ्यात महत्त्वाचा गुण कुठला, ते म्हणजे वाचनीयता पाहिजे त्याच्यामध्ये. सुभाष प्रचूर भाषा नसली तरी चालेल, पण वाचनीयता हवी. सुहास शिरवळकरांच्या यशाचा एक सगळ्यात मोठा गमक आहे की त्याच्या कादंबरीची वाचनीयता, उत्कंठा वाढवत नेणे, संघर्ष उच्च पातळीवर नेणं आणि शेवटी वाचकाला अर्धवट सोडून न देता त्याचं समाधान करणं, हा त्याच्या कादंबरीचा एक पॅटर्न आणि तो सगळ्या लोकांना हा आवडून गेला. हा अनेक किती कादंबऱ्या सुहास लिहिल्या, असीम असेल, सालम असेल, दुनियादारीचं मी तुम्हाला सांगितलं, शेकडो कादंबऱ्या, अक्षरशः शेकड्यात कादंबऱ्या लिहिल्या त्यांनी. पुढे रहस्यकथा लोकांना हव्या होत्या, सुहास रहस्यकथा लिहायला तयार नाही, सगळे प्रकाशक येऊन त्याच्याकडे बसायचे. इतका वेळा सांगायचा प्रयत्न केला की तू का संतापतोस, कशा करता, काही गरज नाही आहे. अशा वेळेला आपण नाही उत्तर द्यायचं, काही बिघडत नाही. मित्रांनो, सुहासचं स्वतःचं वाचन अफाट होतं, इंग्रजी हिंदी असेल अफाट वाचन होतं. एवढे पुस्तक सुहासने लिहिली, पण एकाही समीक्षकांनी, एकाही वाचकांनी वाङ्मय चोरीचा एक कणभर देखील आरोप हा सुहासवर झाला नाही. पण अशा पण अशा तऱ्हेचे जर कोणी मुलाखतीत प्रश्न विचारला की या या इंग्रजी कादंबरीसारखी तुमची जवळची वाटते म्हणलं तरी तो प्रचंड चिडायचा. तो म्हणायचा अजिबात नाही, तुम्हाला लक्षात येत नाही का की एक मराठी लेखक ही त्याची त्याच्या भावनाही इथपर्यंत पोचू शकतात, त्याची विचारशक्ती ही तिथपर्यंत जाऊ शकते, त्याची तिची प्रगल्भता ही पोचू शकते का फक्त इंग्रजी कादंबरीकारांचीच पोचते असं तुम्हाला म्हणायचं आहे, असं म्हणून तो भांडायचा त्या प्रश्नकर्त्याशी. असे फार एक रंजक त्याची मुलाखतीचा कार्यक्रम त्यामुळे महाराष्ट्रभर व्हायचा. सुहास सुरुवातीला प्रवास करायचा नाही, पण माझ्या आई वडिलांनी दोघांनी सुहासला सांगितलं होतं की सुहास प्रवास करत जा. मग सुहासने खूप प्रवासाला सुरुवात केली. प्रवास केल्यामुळे अधिक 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 त्याच्या अनुभवामुळे तो समृद्ध होत गेला. त्याची गंमत होती, दिवसभरात तो वेगवेगळी माणसं बघायचा. म्हणजे त्यावेळेला आज रवी मुकुल इथं आहे, रवी मुकुल, मी आणि सुहास आम्ही अनेक वेळेला जेवायला गेलेलो. त्यावेळेला त्या तिथे आम्ही जेवताना मी आणि रवी मुकुल गप्पा मारत असायचो आणि पलीकडच्या टेबलावर एखादा मनुष्य जर बसलेला असाय असेल तर त्याच्याकडे सुहासचं लक्ष असायचं. अर्धा पाऊण तासाने एक तासाने आम्ही जेव्हा परत जायचो तेव्हा त्या माणसाविषयी आम्हाला सुहास सांगायचा आणि नंतर त्या माणसाचं व्यक्तिमत्व तातडीच्या कादंबरीत यायचं. हा जो माणसं वाचण्याचा एक स्वभाव होता, मी म्हणतो प्रगल्भ लेखक आणि आपल्यासारखी सामान्य माणसं यामध्ये हा सर्वात मोठा फरक आहे की तो माणसं वाचतो, लेखक हा माणसं वाचतो, त्यामुळे तो सामान्य जो व्यक्ती असते ती त्याच्या कादंबरीतलं व्यक्तिमत्व बनून जायची. त्यामुळे तुम्ही त्याचं कादंबऱ्या वाचताना तुम्हाला अशी जी माणसं वेगवेगळी त्यांची वर्णने जी त्याच्यामध्ये दिसत जातात ती त्यालाच भेटलेली वास्तवातील ही माणसं असतात आणि ती माणसं तो बरोबर त्या कादंबरीत चपखलपणे वापरायचा. त्याचं नवीन पुस्तक आलं की मी वाचलं की त्यामध्ये काही व्यक्ती मला दिसल्या की मी त्याला जाऊन सांगायचो, बेट्या आम्हाला जमलं नाही, आम्हाला दिसलं नाही, पण आपण जेवायला गेलो होतो तिथला हा मनुष्य बरोबर तू उचललास. तर हा जो त्याचा डोळ्यास वृत्ती ही जी होती ती भयंकर विलक्षण होती, प्रचंड विलक्षण होती. अशा तऱ्हेचा हा लेखक, खूप बोलता येईल, मला दहा मिनिटाचीच वेळ दिली होती परंतु कधीच होऊन गेले दहा मिनिटं. मित्रांनो, अत्यंत त्याप्रमाणे व्यवहाराची त्याला जाणीव नव्हती, व्यवहाराची जाण नव्हती त्याला, व्यवहारिक अजिबातच नव्हता सुहास, हे अगदी नक्की असायचं. अनेक प्रकाशकांनी त्याला फसवलं. म्हणजे सदाशिव पेठेतला एक प्रकाशक, एक दिवशी मी आणि सुहास तिथं गेलो त्याच्याकडे. सुहास म्हणला चल मी जरा जाता जाता जाऊन जातो. त्या प्रकाशकाने अगोदर चित्र चांगलं काढलं नव्हतं म्हणून सुहासने स्वतःच्या माहितीतल्या एका चित्रकाराकडनं उत्तम चित्र काढून घेतलं. ते त्या प्रकाशकाला नेऊन द्यायला गेलो आम्ही दोघं. प्रकाशक म्हणला जाता जाता तेवढं आम्ही जरा गावाला निघालो कोल्हापूरला, जाता जाता त्या ब्लॉक मेकरला देऊन जाता का, त्यावेळेला ऑफसेट नव्हता, ब्लॉक. तर टिळक रोडवरच्या ब्लॉक मेकरला आम्ही ते दिलं आणि आम्ही दोघं निघून गेलो. सहा महिन्यांनी तो ब्लॉक मेकर सुहास शिरवळकरकडे पैसे मागायला आला. सुहास म्हटला माझा काय संबंध आहे पैसे द्यायचा? तो म्हणला मी चार दहा खेपा मारल्या चले तीन चार महिने प्रकाशकाकडे गेलोय. तो म्हणतो ज्यांनी तुमच्याकडं काम दिलं त्यांच्याकडनं घ्या. जग मारत पैसे दिले, तो मला घेऊन गेला. अहो मी म्हणलं चल मी येतो, काहीतरी मध्यस्थी करूया. तर प्रकाशक म्हणला की कटआउट जास्त आहे तुमच्या ब्लॉकमध्ये, कटआउट जास्त असतील तर आम्ही आम्हाला कटआउट परवडत नाही, तुम्हाला हौस होती तुम्ही देऊन टाका पैसे. ब्लॉक मेकरचे पैसे द्यायला लागले, कालांतराने त्या चित्रकाराचे पैसे सुहासलाच द्यायला लागले. अशा तऱ्हेचे अनेक ठिकाणी अनेकांनी गोड बोलून त्याला जामीन राहायला सांगितलं, त्याला बँकेचे हप्ते सुहासने फेडले. अनेक वेळेला मी हे सगळं पाहत आहे. आणि तो संतापून जायचा आणि तो संताप मनाला लावून घ्यायचा. आम्ही एकदा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेलो होतो. मला अनेक आठवणी आठवत आहेत, आता पटकन आठवलेली सांगतो. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आगरकर हायस्कूलच्या तिथं माडीवर बँक होती त्यावेळेला, आता एकाने माहीत नाही, तिथं गेलो बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, खूप गर्दी होती त्यावेळेला. पैसे काढायला मी मी सुहास शिरवळकर आलो. सगळेजण अरे वा सुहास शिरवळकर म्हणून.